नमस्कार, मी बाबा बेलापूरकर. आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर जामा मशिदीमध्ये पैगंबरकालीन अवशेषांचे दर्शन होणार आहे. बेलापूर येथील जामा मशीद येथे पैगंबर हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांचे व इतर मुस्लिम अवलिया व संतांच्या दैनंदिन वापरातील वस्तूंचे दर्शन नागरिकांना करविण्यात येणार आहे. यात पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांचे मुये मुबारक म्हणजेच पवित्र केस, त्यांच्या नालायन पाक म्हणजे नक्षकदम म्हणजेच खडाव म्हणजेच पायतान, आमामा म्हणजे त्यांच्या वापरातील फेटा, तसेच चौथे खलिफा हजरत अली रज़ियल्लाहु तआला अन्हु, त्यांचे चिरंजीव हजरत इमाम हुसेन रज़ियल्लाहु तआला अन्हु, हजरत इमाम हसन रज़ियल्लाहु तआला अन्हु, गौसे आझम रज़ियल्लाहु तआला अन्हु, ख्वाजा गरीब नवाज अजमेरी रहमतुल्लाह अलैह यांचेही मुये मुबारक व त्यांनी वापरलेल्या तबरुकात जियारत म्हणजे वस्तूंचे दर्शन बेलापूर येथील जामा मशिदीमध्ये लोकांच्या दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. यामध्ये बेलापूर येथील अवलिया हजरत गरीब शाह बाबा रहमतुल्लाह अलैह यांनी स्वहाताने लिहिलेला ग्रंथ म्हणजे कुराणे पाक हे सर्व दर्शन यांचे महिलांसाठी व पुरुषांसाठी जामा मशिदीमध्येही ठेवण्यात आले आहे. यासाठी महिलांना 11 वाजेपासून 3 वाजेपर्यंत वेळ दिलेला आहे व पुरुषांसाठी 3 वाजेपासून रात्री 11 वाजेपर्यंत वेळ दिलेला आहे. तरी सर्व मुस्लिम बंधू व भगिनींनी याचा लाभ घ्यावा, असे आवाहन जामा मस्जिद ट्रस्टतर्फे करण्यात आले आहे. तुर्तास एवढेच. भेटूया पुढच्या बातमीपत्रात. जय हिंद, जय महाराष्ट्र.